13 वर्षाच्या मुलाची जन्माची नोंद नाही, जिल्हाधिकाऱ्यांसमोर बिलीचा पाडा येथील आदिवासींचे गाऱ्हाणे. आदिवासींची जन्ममृत्यूची नोंद होतच नाही. बिरसा फायटर्सच्या 2 वर्षाच्या पाठपुराव्याने जिल्हाधिकारी यांची बिलीचीपाडा येथे भेट. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी बिलीचा पाडा येथील आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तळोदा तालुक्यातील अधिकाऱ्यांसोबत नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी भेट दिली. बिलीचा पाडा येथील आदिवासी बांधवांच्या मूलभूत समस्यांवर बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गेल्या 2 वर्षापासून सुरू ठेवलेला पाठपुरावा व दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे जिल्हाधिकारी यांच्यासोबत झालेल्या आदिवासी संघटनांच्या सभेत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी बिलीचा पाड्यातील प्रलंबित मागण्या रोखठोक मांडल्यानंतर अखेर जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी बिलीचा पाडा येथे भेट दिली. या भेटीत जिल्हाधिकारी मिताली सेठी सोबत तळोदा तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती तळोदा, वन विभागाचे अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामसेवक, आशा वर्कर इत्यादी प्रशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, बिलीचा पाडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले व संपूर्ण बिलीचा पाडा बिरसा फायटर्स टीम व गावकरी माता भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांचा पुष्पगुच्छ देऊन आदिवासी भगिनींनी स्वागत केले. तहसीलदार यांचे स्वागत गाव अध्यक्ष वनसिंग पटले यांनी केले, तर गटविकास अधिकाऱ्यांचे स्वागत तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा यांनी केले. त्यानंतर जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी भारतीय बैठकीनुसार स्वतःच जमिनीवर बसत सर्वांना जमिनीवर बसवत आदिवासी बांधवांशी हितगुज साधत समस्या जाणून घेतल्या व संबंधित अधिकाऱ्यांना समस्यांवर तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले. जन्म, मृत्यू व विवाहाची नोंद करा. 13 वर्षाच्या मुलाची जन्म नोंद नाही. गेल्या अनेक वर्षापासून होत नसलेल्या जन्म मृत्यूची नव्याने नोंद करा. जन्म मृत्यू नोंद न केल्याची तक्रार पुन्हा आल्यास ग्रामसेवक व सरपंचाला अपात्र करण्याची सक्त सूचना दिल्या. बिलीचा पाडा येथील मंजूर वनदाव्यांचे वनपट्टे प्रमाणपत्र द्या. बिलीचा पाडा येथे 50 बालकांसाठी अंगणवाडी सुरू करा. बिलीचा पाडा येथे शाळा सुरू करा. विजेची सोय करा. पाण्याची सोय करा. रहिवाशी दाखला व घरपट्टी द्या. रस्ता डांबरीकरण व खडीकरण करा इत्यादी मागण्या गावकऱ्यांकडून करण्यात आल्या. जिल्ह्यात शिवजयंतीची सुट्टी शासकीय असताना जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी वेळ काढून बिलीचापाडा येथे भेट दिल्याबद्दल जिल्हाधिकारी यांचे गावकऱ्यांनी आभार मानले. बिरसा फायटर्सच्या 2 वर्षाच्या पाठपुराव्याने आज स्वतःच जिल्हाधिकारी आपल्या दारी बिलीचापाडा येथे आल्यावर गावकरी खुश झाले व आदिवासी संघटनेचे आभार मानले.
बिलीचापाडा, तालुका तळोदा येथील आदिवासी बांधवांची जन्ममृत्यूची नोंद करा आणि जन्ममृत्यूची नोंद न करणाऱ्या ग्रामसेवकाला तात्काळ सेवेतून काढून टाका. या गावातील लोकांसाठी शाळा, अंगणवाडी, पाण्याची सोय, विजेची सोय, रस्त्याची सोय इत्यादी सुविधा उपलब्ध करून द्या.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, तळोदा, नंदुरबार.